नमस्कार मित्रांनो, परसबागेतील कोंबडी पालन किंवा गायगोठे पालन करण्यासाठी ज्या शेतकरी बांधवांना गावरान जातीचे पिल्ले किंवा कोंबडी लागणार असेल त्यांच्याशी संपर्क साधा. आमच्याकडे उत्तम प्रतीचे संपूर्ण लसीकरण झालेले किंवा एकदिवसीय लसीकरण झालेले गावरान कोंबडीचे पिल्लू विक्रीकरता उपलब्ध असते. तर मित्रांनो, आमच्याकडे एक दिवसीय पिल्लू, एक महिन्याचे पिल्लू व तसेच अंड्या कोंबडी उपलब्ध असते. तसेच ज्या बांधवांना शेळी पालनमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनासुद्धा आमच्याकडे मार्गदर्शन मिळेल. तरी बांधवांनो, कोणाला गावरान जातीचे कोंबडी पिल्लू किंवा कोंबडी हवी असल्यास त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर नक्कीच संपर्क साधावा. हे गावरान जातीचे पिल्लू हे चांगल्या प्रतीच्या अंड्यांपासून तयार केलेले असते व हे साधारणतः 4.5 ते 5 महिन्याचे वयाचे झाल्यानंतर अंड्यांवर येते. साधारणतः 2 महिन्याचे पिल्लूचे वजन हे 600 ते 700 ग्रॅम येते व 4 ते 4.5च्या कोंबडीचे वजन हे 1 किलोच्या जवळपास असते. साधारणतः 4.5-5 महिन्याची पिल्लू झाल्यानंतर ती मोठी कोंबडीच होऊन जाते आणि ती कोंबडी अंड्यांवर येते. तरी मित्रांनो, ज्या बांधवांना कोंबडी पालनबद्दल काही माहिती लागली असल्यास किंवा मार्गदर्शन लागले असल्यास आमच्याकडे मिळेल. धन्यवाद. मी राम पाटील, शेतीतून उद्योजक या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.